लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या बावीस एप्रिलच्या भागामध्ये आज कलाने तडफदारपणे सरोजची खोड मोडलेली आहे. नालायक सरोजचा सगळा माज उतरवत कलाने आज तिला तिची लायकी दाखवले आणि काहीही झालं तरी तू मला आणि चांदेकरला वेगळं करू शकत नाही, कारण मी त्याची लग्नाची बायको आहे हे चांगलंच खडसावलेलं आहे. आणि या सगळ्यामध्ये सरोजला बरोबर अक्कल वटणीवर आली. इकडे बावीस एप्रिलच्या भागामध्ये सगळेजण सोहमला छानपैकी हळद लावत असतात. नैनाची हळद लावून झाल्यावरती पाच सवाष्णी पूर्ण होतात आणि आबा सांगायला लागतात, जा रजनी, आता तुझ्या मुलाला हळद लावण्याची वेळ तुझी आहे. असं म्हटल्यावरती रजनी आता हळद लावण्यासाठी येते आणि छानपैकी रजनीची हळद लावून झाल्यावरती मग आता कला सांगायला लागते, सोहम आधी मी तुला रीतीप्रमाणे हळद लावेन आणि त्यानंतर माझ्या पद्धतीने हळद लावेन बरं का. यावरती सोहम म्हणतो, तुझ्या पद्धतीने? तुझ्या पद्धतीने म्हणजे कशी हळद लावशील? यावरती कला म्हणते, समजेलच तुला रे मी माझी पद्धत काय वापरणार आहे ती. असं म्हणत या सगळ्यामध्ये कला आता सोहमला छानपैकी हळद लावते. आधी हळू हळद लावते रीतीप्रमाणे आणि त्यानंतर मग आता या सगळ्यामध्ये ती लगेचच खूप सारी हळद घेते हाताला आणि त्याच्या तोंडाला पूर्णपणे फासायला लागते आणि सोहम सुद्धा हे सगळं एन्जॉय करत असतो. तोपर्यंत आता इकडे काजलचा जीव वरती खालती होत असतो. काजलला या सगळ्यामध्ये खूप त्रास होत असतो. तोपर्यंत नैना राहुलला सांगायला लागते, बघितलंस ही कला या सगळ्यामध्ये दरवेळेला पुढे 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 करण्यामध्ये एक्सपर्ट आहे. माझं सगळ्यांशी किती चांगलं पटतं, माझं या सगळ्यामध्ये आता किती छान सगळ्यांशी जमतं हे दाखवण्यासाठी हिला जितके धंदे करता येतील तितके धंदे करायला ही कमी नाही करत आणि त्यामुळे मला हिचा राग येतो. इकडे तोपर्यंत कलाने आता इकडे हळद लावून झाल्यावरती सोहमला मग ती अद्वैतकडे येते. अद्वैतकडे आल्यावरती ती अद्वैतला हळद लावते अगदी हलक्या हाताने. त्यावरती अद्वैत म्हणतो, काय चाललंय काय, इतक्या हलक्या हातात हळद लावलीस तू? यावरती कला सांगते, हो मी इतकं सगळं नाजूकपणेच करते. यावरती अद्वैत म्हणतो, खोटारडेपणाचं ढोंग काढू नकोस, मी बघितलं ना आत्ता काय हळद लावलीस, कशी हळद लावलीस ते. यावरती सोहमला लावलेल्या हळदीवरती आता कला सांगायला लागते, अरे तो नवरदेव आहे, तो या सगळ्यामध्ये नवरदेव असल्यामुळे त्याला मी नक्कीच अशी हळद लावू शकते असं म्हण असं अद्वैत कला या दोघांचं बोलणं चालू असताना तिकडे आता रजनी येते आणि रजनीचा धक्का लागतो कलाला आणि कलाचे हात अद्वैतच्या कुर्त्यावरती उमटतात. अद्वैतच्या कुर्त्यावरती हात उमटल्यावरती अद्वैत चिडतो आणि काय खरे हे सगळं, हे काय केलंस तू असं म्हटल्यावरती कला म्हणते, सॉरी सॉरी, माफ कर माफ कर असं म्हटल्यावरती तो सांगायला लागतो, नाहीये तू हे सगळं मुद्दामच केलंस. यावरती कला म्हणते, अच्छा मुद्दाम केलं का, मग हे घे असं म्हणत कला हातामध्ये असलेली हळद त्याच्या तोंडाला अशी काही फासते आणि मग या दोघांमध्ये सुरू होतो तो म्हणजे हळदीचा खेळ.
इकडे आता रोहिणी सांगायला लागते, बघितलं सरोज वहिनी, या सगळ्यामध्ये तुझा मुलगा त्या मुलीच्या प्रेमामध्ये इतका वेडा झालाय ना की या सगळ्यामध्ये त्याला आता बाकी काही दिसतच नाहीये. बघ इतकी माणसं आहेत तरी सुद्धा हे दोघ जण एकमेकांच्या सोबत हळद खेळत आहेत. इकडे आता सोहम आणि सगळे पाहत असतात. कला इकडे लपते, अद्वैत तिच्या मागे येत असतो. अद्वैत ज्या वेळेला मागे येतो त्यावेळेला कला बाजूला जाते. अद्वैत तिचा एक हात पकडतो, दुसऱ्या हाताने तिला आता छानपैकी हळद लावतो. दोघांच्या मध्ये एकदम आता रोमॅन्टिक सीन चालू असतो आणि कला पूर्णपणे त्याच्या हळदीच्या रंगामध्ये रंगून जाते. बरं आता हे सगळं चालू असताना इकडे सरोजच्या रागाचा पारा चढतो आणि ती आता तिकडे कलाचा हात धरते. कलाचा हात धरल्यावरती ती आता फरफटत तिला रूममध्ये घेऊन जाते. वातावरण तापलेलं आहे हे सगळ्यांच्या लक्षात येतं. काहीतरी खूप मोठं घमासान घडणार आहे हे सुद्धा सगळ्यांना समजतं. आबांना खूप मोठ्या संकेताची चाहूल लागते. तितक्यात रोहिणी येते आणि काय चाललंय हे अद्वैत, काय करताय तुम्ही सगळेजण? म्हणजे आता सगळ्यांच्या समोर या ज्या काही गोष्टी चालल्यात ना, सरोज वहिनी किती चिडली बघितलंस ना. अद्वैत म्हणतो मी काय केलं? यावरती रोहिणी म्हणते काय केलं म्हणून काय विचारतोयस? सगळ्यांच्या समोर हे अशा गोष्टी करताना तुम्हाला काहीच नाही वाटलं का? या सगळ्यामध्ये सोहमची हळद आहे पण तुम्ही सग दोघं जण आपलीच हळद असल्यासारखी हळद खेळताय. लोकांचं भान नाही, आजूबाजूला कित्येक लोक जमलेत त्याचं तुम्हाला काही पडलेलं नाहीये. हे सगळं सरोज वहिनीला नाही आवडलं. बघितलंस ना किती चिडले ती ती. यावरती आबा म्हणतात रोहिणी तू बंद कर, तुझं तोंड बंद कर. सरोज जर का चिडले तर या सगळ्यामध्ये तू उगाचच हे करण्याचा प्रयत्न करू नकोस, तू तरी शांत राहा असं म्हणत आता इकडे तो अद्वैतला अद्वैतला आबा म्हणायला लागतात, अद्वैत तू इकडे ये. कसं आहे आपल्या घरातल्या लोकांचं तुला माहिती आहे ना, आपल्या घरातली लोक किती विचित्र आहेत ते, त्यांना या सगळ्यामध्ये छोट्या छोट्या गोष्टी काही कळतच नाहीत. त्यांना खरंच कळत नाहीये की या सगळ्यामध्ये आता या गोष्टींचं पण महत्व असतं. तोपर्यंत इकडे आता सरोज कलाला घेऊन रूममध्ये येते आणि तिचा हात धरते, फाटकन तिच्या एक थोबाडीत देते. काही कळायच्या आधी कलाला जोरात थोबाडीत बसल्यामुळे कलाला जबरदस्त धक्का बसलेला असतो आणि त्यानंतर मग आता इकडे आपला हात झटकत ती सांगायला लागते, खरं तर तुमच्या खऱ्यांना हात लावण्याची सुद्धा आता तुमची लायकी नाहीये. चांदेकरांनी तुम्हाला हात लावावा, चांदेकरांनी तुम्हाला आता या सगळ्यामध्ये जवळ करायचं ही तर गोष्ट लांबची आहे, पण हात सुद्धा लावण्याची तुमची लायकी नाहीये. आणि तू काय केलंस, तू या सगळ्यामध्ये माझ्या मुलाला जवळ घेतलंस, त्याच्या जवळ गेलीस, त्याला हळद लावलीस, एवढी तुझी लायकी आहे का? या आधी सुद्धा तुला मी सांगितलं होतं, तुला सांगितलं होतं की काहीही झालं तरी सुद्धा माझ्या मुलापासून लांब राहायचं. तुझ्याकडून मी लिहून सुद्धा तसं घेतलं होतं. जर का मी हे लिहून घेतलं होतं तर तुझी हिंमत कशी झाली त्याच्या जवळीक करण्याची?
लक्षात ठेव, या सगळ्यामध्ये तू मला लिहून दिलेलं आहेस की तू माझ्या मुलाशी जवळीक करणार नाहीस. त्यानंतर सुद्धा तुला मी विचारलं होतं की हे सगळं तू पाळणार आहेस ना? त्या दिवशी रांगोळी काढताना तू म्हटलीस की माझा तोल गेला, मग आज काय होतं? आज या सगळ्यामध्ये माझ्या मुलाला जवळ खेचण्याचं हे जे काही तुझं प्लॅनिंग होतं ना ते मी पाहिलंय. माझ्या मुलाला या सगळ्यामध्ये जवळ खेचण्याचा प्रयत्न प्रयत्न सुद्धा करू नको. आणि आत्ता जर का हा प्रयत्न केलास ना, नाही आत्ता कशाला, तुला आत्ताच्या आत्ता मी घराबाहेर हकलून काढते असं म्हणत ती कलाचा हात धरते आणि तिला फरफटत बाहेर नेण्याच्या बेतातच असते की कला एकदम सावध होते. तिचा हात खाडकन बाजूला करते. हात बाजूला करून कला सांगायला लागते, खबरदार सरोज मॅडम, आज तुम्ही जे काही माझ्या बाबतीत केलं ना ते पहिलं आणि शेवटचं. यापुढे माझा हात लावायची जर काही हिंमत केलीत ना तर गाठ माझ्याशी आहे. माझ्या आई वडिलांनी ज्याप्रमाणे दुसऱ्यांचा मान ठेवण्यासाठी मला शिकवलंय त्याचप्रमाणे स्वतःचा मान जपायला सुद्धा मला शिकवलेलं आहे आणि त्यामुळे या सगळ्यामध्ये तुम्ही माझा मान जपला नाहीत तर वाईट होईल, कारण या सगळ्यामध्ये माझा मान मला जपता येतो. आणि खबरदार मला पुन्हा हात लावू नका. आणि लग्नाचं म्हणाल ना तर चांदेकर आणि माझं लग्न झालंय आणि त्यामुळे या अशा गोष्टी आहेत ना या तुम्ही बघण्याची सवय करून घ्या, कारण काहीही झालं ना तरी आता या गोष्टींमुळे स्वतःला जळफळाट करून घेऊन स्वतःला तनतन करण्यापेक्षा या गोष्टींना मान्य करायला शिका असं म्हणत कलाने चांगला झटका दिलेला असतो. बरं, आता हे सगळं चालू असताना इकडे आता नैना म्हणते, काय चाललंय काय ह्यांचं, या दोघींचं नक्की चाललंय तरी काय, या दोघी जणी वरती काय करतायत? यावरती रोहिणी म्हणते, थांब तरी, त्या खाली आल्या की आपल्याला सगळ्या गोष्टींची आता इकडे शहानिशा करताच येईल असं म्हणत दोघी जणी नक्की आता रूम मध्ये काय चाललंय, दोघींच्या मध्ये काय भांडणं चाललेत हे ऐकण्यासाठी खूपच उत्सुक असतात. तोपर्यंत कला आता सरोजला चार फडफडीत शब्द सुनावते आणि खाली येते. बरं, आता खाली आल्यावरती कला थांबेल, काय झालं बोलेल किंवा काहीतरी बोलण्याचा प्रयत्न करेल, पण तसं काही न करता इकडे आता कला तडक वरती निघून जाते आणि त्यामुळे मग मात्र इकडे नैना म्हणते, काय झालं? रोहिणी म्हणते, मला सुद्धा हिचं काही कळतच नाहीये. म्हणजे तसं बघायला गेलं तर एरवीच्या तिच्या स्वभावानुसार तनतन करत तिने आता इकडे खालीच तमाशा करायला पाहिजे होता, पण ती निमूटपणे आपल्या खोलीत निघून गेली. काहीतरी मोठं घडलेलं आहे ही गोष्ट मात्र नक्की असं दोघी जणी एकमेकींच्या सोबत बोलत असतात. बरं, आता हे सगळं चालू असताना अद्वैतला कळत नाही की नक्की काय झालंय. मग आता इकडे संगीता येते आणि ती आबांना सांगते, काहीतरी खूप मोठी गडबड झालेली आहे. तर मला काय वाटतं माहितीये का आबाजीराव, तुम्ही एक काम करा, तुम्ही सरोज मॅडमना समजवा आणि मी आहे ना मी कलेला समजवते. आबा म्हणतात, ठीक आहे.
तुम्ही जा कलाला समजवा असं म्हणत आबा आता कलाला समजवण्यासाठी सांगतात आणि तोपर्यंत अद्वैतला ते सांगतात तू नको काळजी करूस, जा, तुला तयार व्हायचं असेल ना आता हळदीसाठी छानपैकी तयार होऊ नये. आणि आबा सगळ्यांना सांगतात हे बघा हळदीचा प्रोग्राम जसा ठरलाय तसाच होणार आहे. आता ती अनामिका तिकडून येईल ना मग पुन्हा एकदा हळदीचा प्रोग्राम सुरू करण्यात येणार आहे असं म्हणत या सगळ्यामध्ये आबा आता हळदीला कोणताही प्रॉब्लेम येणार नाही असं सांगतात. रोहिणी विचार करते नक्की काय वरती झालंय हे तर फक्त सरोजवहिनीच सांगू शकेल. आबा सगळ्यांना आपापल्या रूममध्ये जायला सांगतात आणि आवरायला सांगतात. तोपर्यंत कलाला हे सहनच होत नसतं की हे सगळं आता सरोज मॅडमनी केलेलं आहे आणि तितक्यात तिथे तिला समजवण्यासाठी संगीता येते. त्यावरती कला म्हणते आई तू मला एकटीलाच समजवणार आहेस का? तू मला सांग या सगळ्यामध्ये फक्त माझी एकटीचीच चुकी आहे का? संगीता म्हणते तसं नाही, आबाजीराव गेलेले आहेत, ते समजवतील सरोज मॅडमना. यावरती कला म्हणते मुळातच त्यांना समजवण्याची किंवा त्यांना हे करण्याची काही गरज नाहीये. यावरती आता संगीता सांगायला लागते बघ तुझा संसार जर का तुला टिकवायचा असेल तर या सगळ्यामध्ये हे करणं तुला गरजेचं आहे. यावरती मग आता कला सांगते मग सरोज मॅडमना सुद्धा समजवायला नको का कोणीतरी? यावरती आता इकडे संगीता सांगते हे बघ त्यांच्या गोष्टी सोड, तुला अद्वैत रावांसाठी तरी हे सगळं करावंच लागणार आहे. म्हणजे कसं आहे ना तुझं आणि अद्वैत रावांचं नातं टिकून राहणं गरजेचं आहे ना. यावरती मग आता सांगायला लागते कला हो पण हे नातं टिकवण्यासाठी मी या लोकांना का हे करू? यावरती आता संगीता सांगायला लागते बघ त्यांचा स्वभाव मला माहिती आहे, त्या किती तुझ्याशी फटकळपणे वागतात हे सुद्धा मला माहिती आहे, पण म्हणून म्हणून तू तसं वागू नको, तू तुझं नातं टिकवण्यासाठी तुझ्या मनापासून प्रयत्न कर असं म्हणत या सगळ्यामध्ये संगीता कलाला समजवते. आणि कलाला मात्र या सगळ्यामध्ये आता काय गोष्टी कराव्या, कशा पद्धतीने या सगळ्यामध्ये आता हँडल करावं काहीच कळत नसतं, पण तरी सुद्धा तरी सुद्धा ती आता आपल्या परीने सगळ्या गोष्टी हँडल करण्याचा प्रयत्न करत असते. बरं आता हे सगळं चालू असताना इकडे संगीता सांगायला लागते गुणाची माझी बायती, म्हणजे या सगळ्यामध्ये तुला कोणीही किती त्रास दिला तरी तू सगळ्यांचा किती विचार करतेस मला माहिती आहे ना. इकडे तोपर्यंत सोहमला राहुलने छानपैकी तयार केलेलं असतं. सोहमला तयार करून राहुल म्हणतो वा एकदम छान दिसतो आहेस, आज शेवटी तयार कोणी केलंय तुला? आणि मला एक गोष्ट सांग, तू आतापर्यंत काढलेलं एकदम सुंदर पेंटिंग कोणतं आहे रे? यावरती सोहम आता विचार करायला लागतो आणि त्याच्या डोक्यात गुंडेश्वरचा लगेच विचार येतो. त्याला वाटत असतं की आत्तापर्यंत आपण आत्तापर्यंत काढलेलं सुंदर पेंटिंग हे फक्त आणि फक्त गुंडेश्वरचंच आहे. आणि तो दोन मिनिटं गप्प बसतो. तितक्यात राहुल म्हणतो का रे, का गप्प बसलास, काय झालं? यावर तो म्हणतो नाही नाही तसं काही नाहीये. तितक्यात तिथे अद्वैत येतो. अद्वैत आल्यावरती अद्वैत सांगायला लागतो काय सोहम खूपच छान तयार झालेला आहेस बरं का. यावरती मग आता सांगायला लाग राहुल सांगायला लागतो, म्हणजे काय, त्याला तयार कोणी केलंय? मी तयार केलंय. पण सोहम तू कितीही चांगला तयार झालास ना तरी आजच्या दिवसाला आम्हीच दोघं जण तुझ्यापेक्षा हँडसम दिसणार आहोत, कळतंय का? यावर तो म्हणतो, हो तुम्ही दोघं हँडसम दिसलात तरी मला काही काही प्रॉब्लेम नाहीये, तुम्ही दोघं जास्त हँडसम आहात बरं का, असं म्हणत सोहम आता माघार घेतो. बरं आता हे सगळं चालू असताना तिकडे आता रजनी येते. रजनी आल्यावरती रजनी या सगळ्यामध्ये सोहमकडे पाहते आणि सोहम किती छान दिसतोयस, तुला कुणा कुणाची दृष्ट लागायला नको असं आता म्हणायला लागते. त्यानंतर ती सांगायला लागते, काय रे अद्वैत तू अजूनही तयार झालेला नाहीयेस. त्यावर ती अद्वैत म्हणतो, हो काकी या सगळ्यामध्ये आता गडबडीत राहूनच गेलंय, मी जाऊन पटकन तयार होतो, असं म्हणत या सगळ्यामध्ये आता इकडे तो तयार व्हायला निघून जातो. त्यानंतर राहुल म्हणतो, माझ्या फोनचं चार्जिंग न पूर्णपणे संपलेलं आहे आणि त्यामुळे या सगळ्यामध्ये आता मी चार्ज करून येतो फोन, असं म्हटल्यावरती मग मात्र आता तो फोन चार्ज करण्यासाठी गेल्यावरती इकडे तोपर्यंत रजनी आपल्या मुलाला म्हणायला लागते, खरंच सोहम तू किती छान दिसतोयस रे, असं म्हटल्यावरती आता इकडे तुला कोणा कोणाची दृष्ट लागायला नको असं तो म्हणायला लागतो. पण त्याच वेळेला सोहम सांगायला लागतो, आई तुला पण कुणा कुणाची दृष्ट लागायला नको असं म्हटल्यावरती मग आता तो सांगायला लागतो, तू सुद्धा जगातली एकदम बेस्ट आई आहेस, असं म्हणत तो आईला सुद्धा काळे टीट लावतो आणि खरंच आई तू सुद्धा एकदम बेस्ट आई आहेस असं म्हटल्यावरती आता तो आपल्या आईला जवळ घेतो आणि आता इकडे रजनी सुद्धा आपल्या मुलाला जवळ घेते. हे सगळं चालू असताना दोघांचे मायलेकांचे काही इमोशनल क्षण असतात आणि दोघं जण एकमेकांच्या सोबत ते इमोशनल क्षण एन्जॉय करत असतात. तोपर्यंत इकडे काजल विचार करते, आत्ता जर का मी काहीच बोलले नाही तर या सगळ्यामध्ये आता म्हणजे सगळं घडून जाईल, लग्न होऊन जाईल आणि लग्न झाल्यानंतर मग मात्र या सगळ्यामध्ये मला काही करताच येणार नाहीये. काय झालं कसं झालं हे मला सोहमपर्यंत पोहोचवायला पाहिजे, सोहमला मला आता बोलायला पाहिजे, पण कसं बोलू त्याला काहीच कळत नसतं. आणि या सगळ्यामध्ये आता तो विचार ती विचार करत असते की मी सोहमसोबत कित्येक वेळेला बोलायला गेले, मी सोहमला कित्येक वेळेला सांगायला गेले, पण त्याने माझं काही ऐकण्याचा प्रयत्न सुद्धा केला नाही असं म्हणत आता इकडे ती विचार करते, काय करू, मी चिठ्ठी लिहून ठेवू का जेणेकरून सोहमपर्यंत माझं म्हणणं पोहोचेल, काय करू काय करू असा विचार करत ती खूपच अस्वस्थ असते आणि ती नंतर चिठ्ठी लिहिण्याचा विचार करते. तिला आता अनामिका आणि सोहम या दोघांना ज्या वेळेला सोबत पाहतो आपण त्यावेळची घटना आता तिला आठवत असते आणि या सगळ्यामध्ये ती खूपच अस्वस्थ होत असते आणि त्यामुळे या सगळ्यामध्ये काहीही झालं तरी सुद्धा सोहमला चिठ्ठी लिहायची म्हणजे लिहायची हे तिच्या मनाने ठरवलेलं असतं. मग त्यानंतर ती आता चिठ्ठी लिहायला घेते. तोपर्यंत इकडे आता कला छानपैकी तयार झालेली असते. जेव्हा कला सुंदरपैकी तयार होते त्याच वेळेला इकडे आता तिने छान लाल गुलाबाची फुलं केसामध्ये माळलेली असतात आणि सुंदरपैकी तयार होऊन ती आता आरशामध्ये स्वतःला न्याहाळत असते. ज्या वेळेला ती स्वतःला न्याहाळत असते त्याच वेळेला अद्वैत तिकडे येतो आणि तो काही क्षण कलाकडे एक टकच पाहत बसतो. कला या सगळ्यामध्ये आता त्याच्याकडे पाहते आणि कलाला समजतं की अजूनही अद्वैत आपल्याकडे एकटक पाहत आहे आणि त्यामुळे ती आता त्याच्याकडे पाहते आणि तिला समजतं की आपण आज खूप काहीतरी सुंदर दिसतोय म्हणून हा आपल्याकडे इतका एकटक पाहत बसलेला आहे. आणि तोपर्यंत आता इकडे अद्वैत तिच्याकडे पाहतो आणि स्वतःच थोडासा गडबडतो आणि तो म्हणतो, ते हे कपाटातून माझा आता सदरा आणि हे काढून ठेव, माझे हात थोडेसे खराब आहेत ना, असं म्हणत गडबडीत तो आता अंघोळीला निघून जातो. कला विचार करते, चांदेकर आज न तुझ्या नजरेमध्ये मला दिसलं की मी किती सुंदर दिसते आहे ते, म्हणजे आता ज्या पद्धतीने तू माझ्याकडे पाहत होतास ना त्यानंतर मला समजलेलं आहे खरंच मी खूप छान दिसते आहे, असं म्हणत ती आता स्वतःशीच बोलायला लागते आणि ती विचार करायला लागते, खरंच आता मला याच्यापेक्षा जास्त सुंदर दिसायचं आहे, यापेक्षा जास्त छान दिसायचं आहे, जेणेकरून या सगळ्यामध्ये तू आता माझ्याकडे असाच पाहत बसशील, तू या सगळ्यामध्ये माझ्याकडे पाहत बसशील, यासाठी आता मला खूप सुंदर राहायचं आहे, खूप सुंदर दिसायचं आहे आणि खूप छान पद्धतीने मला आता या सगळ्यामध्ये राहायचं आहे, असं म्हणत ती आता अद्वैतचा सदरा घेते आणि अद्वैतचा सदरा घेऊन छानपैकी आता गोल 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 फिरायला लागते. बरं आता हे सगळं चालू असताना इकडे आता ती स्वतःच अद्वैत सोबत त्या सदऱ्यासोबत बोलत असते. तितक्यात तिकडून अद्वैत येतो, अद्वैत येतो आणि काय हे खरे, माझा सदऱ्याची घडी का तू विस्कटलीस असं म्हणायला लागतो. मग मात्र कला म्हणते, नाही नाही घडी नाही विस्कटली, व्यवस्थितरित्या मी हा सदरा करून ठेवते. त्याचवरती तो म्हणतो, मग आता माझा पायजमा तरी काढ. पायजमा काढायला ज्यावेळेला ती जाते त्यावेळेला तो पायजमा अडकतो. पायजमा अडकल्यावरती मग आता इकडे अद्वैत चिडतो आणि तो पायजमा फाटतो सुद्धा. कला म्हणते, काही काळजी करू नकोस, मी करते काहीतरी, असं म्हणत ती आता अद्वैतला या सगळ्यामध्ये तो पायजमा शिवून देण्यासाठी मदत करत असते. बरं आता हे सगळं चालू असताना इकडे काजलने चिठ्ठी लिहिली असते की माझं तुझ्यावरती खूप प्रेम आहे सोहम, असं म्हणत तिने आपल्या प्रेमाची एक प्रकारे कबुली दिलेली असते आणि ती चिठ्ठी सोहमच्या इकडे ठेवून ती निघते. ज्या वेळेला चिठ्ठी सोहमच्या इथे ठेवते त्यावेळेला ती आता विचार करते की सोहम ही चिठ्ठी वाचेल. सोहम चिठ्ठी वाचेल, ती चिठ्ठी कलाच्या हातात पडते. कला ती चिठ्ठी वाचते आणि कलाला जबरदस्त धक्का बसतो.